नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता 31 डिसेंबर पर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर उर्वरित पैसे कधी मिळणार, त्याचबरोबर पुन्हा फॉर्म भरणे कधी सुरू होणार आहे, त्याचबरोबर 2100 रुपयाचा महिना कधीपासून सुरू होणार आहे, तर याबाबतची उत्तरे आदिती ताईंनी जी काही दिलेली आहे तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे यांनी आजच महिला व बालविकास मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे आणि कार्यभार स्वीकारल्यानंतर लगेच त्यांनी लाडक्या बहिणींच्या अनेक प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे आणि त्या प्रश्नामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न होते की नेमके या योजनेचे पैसे आम्हाला कधी मिळणार आहे. बरेच लाडक्या बहिणींचं असं झालेलं आहे की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. मागील 3 दिवसापासून पैसे खात्यावर जमा होत आहेत, तरी पण काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर कृपया करून ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक सुद्धा करा. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले आहेत तर त्यांनी सुद्धा एक कॉमेंट्स करून सांगा की आमच्या खात्यावर या योजनेचे 1500 रुपये जमा झालेले आहेत. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा, म्हणजे काय होईल, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, त्याचबरोबर शासनाच्या प्रतिनिधीपर्यंत सुद्धा पोहोचेल आणि ते सुद्धा आपल्या प्रॉब्लेमची दखल घेतील. तर लाडक्या बहिणींनो, बघूया पुढील माहिती. तर आदितीताई तटकरे यांनी यावेळी म्हटले की यापूर्वी महिला व बालविकास विभागातून काम करता आलं, पुन्हा पदभार स्वीकारत असताना अधिकाधिक सकारात्मक काम करण्याचे प्रयत्न असतील असं म्हटलं. याशिवाय आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सविस्तर माहिती दिली. डिसेंबर महिना पूर्ण होण्यापूर्वी महिन्याचे 1500 रुपये सर्व महिलांच्या खात्यावर पाठवण्याचे प्रयत्न असतील असे त्यांनी म्हटले. तर लाडक्या बहिणींनो, आता बघा, मागील 2 दिवसापासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होताना दिसून येईल. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 7500 रुपये जमा झालेले आहे, काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 4500 रुपये जमा झालेले आहेत, तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले आहेत. आणि उर्वरित अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत काही जमा झालेलं नाही. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी अतिशय अडचणीमध्ये आहे आणि रोजच काळजी करत आहे, चिंता करत आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या माहितीसाठी माननीय देवेंद्र fadanvis मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी काय केलेलं आहे की पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे होऊ शकतंय की काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 7,500 रुपये जमा झाले की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नव्हते त्या लाडक्या बहिणींच्या. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 4,500 रुपये जमा झाले, त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1,500 रुपये जमा झाले. परंतु हे होत असताना अजून लाखो लाडक्या बहिणी अशा आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आजच माननीय आदितीताई तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांनी डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही सलग आता 31 डिसेंबर पर्यंत हे पैसे देणार आहे. त्यामुळे अजून आता आपल्याकडे 3-4 दिवस बाकी आहे, तर 31 डिसेंबर पर्यंत मात्र सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पुढे बघणार आहोत आपण की 2100 रुपयाचा हप्ता कधी मिळणार, त्याचबरोबर पुन्हा फॉर्म भरणे कधी सुरू होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरे पुढे काय म्हणाल्या की आचारसंहितेत डीबीटीची प्रक्रिया सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मूळ लाभार्थ्यांना मिळेलच, मात्र ज्यांचं आधार सीडिंग झालंय त्यांना देखील पैसे मिळतील. तर बघा या ठिकाणी काय होणार आहे की आता हे सगळे पैसे डीबीटी मार्फत जमा होताना आपल्याला दिसून येईल की आचारसंहितेच्या काळात काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत, परंतु अशाही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या खात्यावर आधार सीडिंगमुळे हे पैसे जमा झालेले नव्हते, त्यांच्याही खात्यावर आता हे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. योजना जाहीर झाल्यानंतर जुलै ऑगस्ट मध्ये ज्यांचे पात्र अर्ज असतील त्यांनाही पैसे मिळणार आहेत. दुसरीकडे महिलांनी ज्या महिन्यापासून रजिस्ट्रेशन केलेले असेल त्यांनाही या योजनेचे पैसे मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, हे लक्षात घ्या की आपण ज्या महिन्यापासून रजिस्ट्रेशन केलेले आहे तर त्या महिन्यापासून आपल्याला या योजनेचे पैसे मिळणार आहे. त्यानंतर आता बघूया लाडक्या बहिणींनो की 2100 रुपयाचा हप्ता आपल्याला कधीपासून मिळणार आहे. तर बघा आदितीताई तटकरे पुढे म्हणाल्या, मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी पहिली पत्रकार परिषद घेतली तेव्हाच 2100 रुपयासंदर्भात सांगितलं होतं. नव्या अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाईल असं आदिती तटकरे म्हणाल्या. आता जे 1500 रुपये दिले जात आहेत ते डिसेंबर पर्यंत कसे पोहोचतील या संदर्भात प्रयत्न सुरू आहे असं आदितीताई तटकरे म्हणाल्या. तर बघा या ठिकाणी की नेमके 2100 रुपये आपल्याला कधी मिळणार आहे, तर या संदर्भात त्यांनी म्हटलं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी जी काही पहिली पत्रकार परिषद घेतली होती तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की 2100 रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो अर्थसंकल्पानंतर म्हणजे बजेट नंतरच दिला जाईल, म्हणजे अर्थात हा हप्ता मार्च मध्ये आपल्याला मिळू शकेल. त्यानंतर सध्या महाराष्ट्र शासनाचा भर कशावर आहे की हे जे काही 1500 रुपये आहे तर ते 1500 रुपये डिसेंबर पर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्याचा शासनाचा भर आहे असंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा लाडक्या बहिणींनो, आता आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बघा अर्जाची फेरतपासणी जर तक्रार आली तरच होईल. डीबीटी करत असताना तक्रार आल्या होत्या की 19 बँक अकाउंट एकाच व्यक्तीला जात आहेत. Ladki Bahin Yojana च्या नव्या नोंदणी संदर्भात अजून निर्णय घेतला गेलेला नाही. योजना राबवत असताना 2.5 कोटी महिलांपर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट होते, ते गाठले आहे. 15 ऑक्टोबर पर्यंतच्या नव्या नोंदणी संदर्भात ठरलेली तारीख होती. तारीख वाढवून द्यायची की नाही हे मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरवले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी बघा की या योजनेची तारीख आता पुन्हा वाढवून द्यायची की नाही, पुन्हा पुन्हा फॉर्म सुरू करायचे की नाही, तर याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे की याबाबतचा जो काही निर्णय आहे तर तो मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे आणि त्या निर्णयानंतरच पुन्हा नवीन लाडक्या बहिणींसाठी फॉर्म भरणे सुरू होऊ शकतात. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती माननीय आदितीताई तटकरे यांनी आज महिला व बालविकास विभागाचा कार्यभार स्वीकारत असताना घेतलेली आहे आणि त्याबाबतची माहिती आपणास दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.